खर्चामध्ये जवळजवळ सरासरी 3000 रुपयाची बचत या ठिकाणी या उपक्रमातून होणार आहे. आणि म्हणून जो उपदेश आपल्याला संत रोहिदास महाराजांनी केला त्या उपदेशाचं अनुसरण आपण आपल्या कृतीतून करावं असं आमच्या सर्व नगरसेवकांचा त्या मनोगतातून आपण या योजनेला मूर्तरूप आज देत आहोत. आणि मी आपणा सर्वांना या ठिकाणी शब्द देतो, मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत, आदरणीय हिरामन शेठ पण या ठिकाणी आलेले आहेत, आमचे आदरणीय कडू पाटील या ठिकाणी आहेत, दोघे मामा आहेत, ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे गुरुवर्य आदरणीय शिवाजीराव चव्हाण सर या ठिकाणी आहेत, शिंदे पाटील या ठिकाणी आहेत. तर आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो की दर रोहिदास जयंतीच्या दिवशी आपण या वर्षभरात चाललेल्या योजनेचा आढावा घेणार आणि अशाच पद्धतीनं ही योजना पुढे चालू राहील, बऱ्याच दिवसापर्यंत चालू राहील, अनेक वर्षांपर्यंत चालू राहील, अशी आपण या ठिकाणी तजवीज करून ठेवणार आहोत. मित्रांनो, पद येतात आणि जातात, त्याचा काही भरोसा नसतो, परंतु मिळालेल्या संधीचा फायदा करून सामान्यांच्या जीवनामध्ये आपण काहीतरी सुखाचे क्षण आणू शकलो तर त्या पदाचा मला वाटतं निश्चित उपयोग झाल्यासारखा होतो. आणि या मार्गावर चालताना सत्तेची मस्ती डोक्यात न येऊ देता संतांच्या वचनांवर आपण विश्वास ठेवून त्या पद्धतीनं, त्यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या उपदेशाप्रमाणे आपण या ठिकाणी मार्गक्रमण करणं हीच आपल्याला शिकवण आणि संस्कार आहे. या पद्धतीनं महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक हे काम करतील आणि नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असलेले आणि त्याच्या बाहेरही जरी असले तरी नागरिक म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकाच्या सोयीचं काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हा आपल्या सर्वांना या निमित्तानं शब्द देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले नगरपंचायतच्या वतीनं स्वागत करतो आणि या ठिकाणी सत्काराचा आपण छोटासा कार्यक्रम घेणार आहोत. या सत्कारामध्ये म्हणून जे लोक आपल्याकडं लौकिक अर्थानं पाहुणे म्हणून आहेत किंवा ज्या लोकांचा या उपक्रमामध्ये महत्वाचा सहभाग आहे अशा लोकांचाच आपण प्रातिनिधिक या ठिकाणी सत्कार करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम या उपक्रमासाठी ज्यांनी अतिशय चांगली मेहनत घेतली असे आमचे डॉक्टर सिद्दीक सर यांचा सन्मान आदरणीय आमच्या आघाडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय या ठिकाणी मापारी साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अभिजित मापारी आणि हिरामन शेठ धोत्रे हे या ठिकाणी सरांचा सन्मान करत आहे. त्यानंतर विठ्ठलजी पिंपरे यांचा सन्मान आदरणीय पप्पू भाऊ परदेशी आणि प्रवीण आप्पा सरोदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय तोगे मामांचा सत्कार कृष्णा परदेशी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अंकुश मस्के, नगरसेवक अंकुश मस्के आणि कृष्णा परदेशी हे तोगे मामांचा सत्कार करत आहे. आदरणीय कडू पाटील यांचा सत्कार नितीनजी मिरपगार आणि नगरसेवक अनिलजी पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय आपल्या आघाडीचे भक्कम आधारस्तंभ आदरणीय हिरामन शेठ धोत्रे यांचा सत्कार संदीप सरकाळे आणि हयात सरपंच आदरणीय सतीशजी गायके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय माधवजी ननवरे सर यांचा सन्मान आदरणीय सचिनजी भांड व नानासाहेब शेंडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपले लाडके खासदार आदरणीय रविभाऊ शेंडे यांचा सत्कार भाऊसाहेब मामा वाघ आणि प्रवीण पप्पू भाऊ परदेशी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बंडू पाटील पुढे या, व्यासपीठावर या. आमचे गुरुवर्य आदरणीय शिवाजीराव चव्हाण सर यांचा सत्कार नाना संकपाळ व रवी भाऊ पिंपळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मी आता आपल्या आघाडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय प्रवीण आप्पा सरोद यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आपल्या नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय करणसिंह घुले साहेब यांचा सत्कार रवींद्रजी शेंडे व कुमारना यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बरोबर आहे, महत्वाचा विषय झाला. एकदम करेक्ट. ते ना नाही या सगळे हे झालो. कल्लू भाई आओ.
या लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभ आमचे मित्र बादल भाऊ परदेशी यांचा सन्मान नगराध्यक्ष करणसिंह घुले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लाईव्ह चालू आहे.
बादल भाई इकडं बघा.
लाईव्ह चालू आहे.
या नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अमोलजी पवार साहेब यांचा सन्मान कल्लूभाई चौधरी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
चला आपण जाऊ.
रघुजन गॅसचे आमचे सहकारी आयर साहेब यांचा सत्कार जालूभाऊ शेंडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रेम भाऊ.
आजच्या या संत रोहिदास महाराज जयंती निमित्ताने आपण सर्व आलात, या निमित्ताने आपल्याला एकत्रित येण्याची जी संधी मिळाली त्या निमित्ताने नगरपंचायतचा आरोग्य साधनाचा जो होऊ घातलेला आपला कार्यक्रम आहे, आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष माननीय करसे घुले साहेब व इतर सहकारी, आम्ही सर्व सहकारी, त्यांनी नगराध्यक्षाची ती संकल्पना होती की हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे आपला जो दवाखाना आहे त्या माध्यमातून जे गरजू आरोग्याचे जे गरजू असतील, रक्ताची चाचणी असेल, टीबी असेल, इतर काही गोष्टी असेल, रेग्युलर तपासणी असेल, या तपासण्या नागरिकांना सवलतीत मिळाव्या, बिनखर्ची मिळाव्या अशी त्यांची संकल्पना होती. आणि खरोखरच हा उपक्रम संत रोहिदास महाराज जयंती निमित्ताने त्यांनी स्तुत्य असा उपक्रम हा चालू केलेला आहे आपण सर्वांनी. तर या निमित्ताने जे नेवासा शहरातील जे नागरिक असतील, जे आरोग्य ज्यांना त्यांच्या रेग्युलर तपासण्यांची गरज असतील, इतर रक्तांच्या चाचण्यांची गरज असेल, या निमित्ताने खरोखर एक मोठं काम त्यांनी चालू केलेलं आहे. त्या निमित्ताने आपण सर्वांनी त्यांना धन्यवाद द्यावे, कारण की जी गरज त्यांनी ओळखली लोकांना, तसंही नागरिकांचं जे आरोग्य आहे, आरोग्यासाठी लोकांना वारंवार दवाखान्यात जावं लागतं आणि मूळतःच ते डॉक्टर असल्या कारणाने त्यांची नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं त्यांनीच ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे या पुढच्याही काळात त्यांचे नवीन नवीन उपक्रम त्या माध्यमातून आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन ते करतीलच. आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने मी जास्त काही तुम्हाला बोलणार नाही, पण आपण सर्व आलात, मान्यवर सर्व या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली, याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
डॉक्टर साहेब बोलतो.
आणि यानंतर आपल्या या आरोग्य साधनेचे माननीय वैद्यकीय अधिकारी सिद्दीकजी शेख सर हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Thank you so much. Me doctor Shaikh Mohammed Siddique. मी इथे 4 वर्षापासून नेवासा बोध प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तर इथे आपल्याकडे आपल्या दवाखान्यामध्ये जी संकल्पना नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले यांनी राबवलेली आहे, त्यामध्ये आमच्याकडे सध्या आता NCD programme अंतर्गत आम्ही इथे सेवा देणार आहोत. NCDमध्ये मुख्यतः BP, साखर आणि इतर कॅन्सरसारखे काही आजार असतील तर त्याच्यावर आम्ही मार्गदर्शन, सल्ला आणि उपचार इथे करणार आहोत. तर आमच्याकडे सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. मेडिसिन पण आमच्याकडे BPच्या, साखरेच्या, ज्या की बाहेर खूप महाग असतात, आमच्याकडे इथे त्या पण उपलब्ध आहेत. तर सर्वांनी याचा उपक्रमाचा फायदा घ्यावा ही मी विनंती करतो. Thank you.
आज रोहिदास महाराज जयंतीनिमित्त आपण सर्वजण एकत्र झालो आणि आज बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, या दवाखान्याचं महत्त्व आपल्याला डॉक्टर करणसिंह घुले यांनी समजून सांगितलं व डॉक्टर सिद्दीकी शेख यांनी दर 1 तारीख ते 5 तारीख या तारखेमध्ये म्हणजे महिन्याच्या 12ही महिने ते ही सेवा त्यांनी विनाशुल्क उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आम्ही डॉक्टर सिद्दीकी सर व त्यांचे सहकारी यांचे पहिले आभार मानतो आणि आज या कार्यक्रमाचा चांगल्या स्वरूपाने हे केलं, कार्यक्रम चांगल्या स्वरूपाचा घेतला रोहिदास महाराज जयंतीनिमित्त. आता आपण त्या दवाखान्याचं उद्घाटन करणार रेबीन कापून आणि त्यानंतर आलेल्या सर्व मंडळींचे आभार व्यक्त करतो व थांबतो.
भाऊसाहेब मामा पुढं आहे ना. माणूस आहे राव, मला काय झालं मागं नको होतं. नमस्ते भाई, काय चाललं? गाडी पांढरी केली ना.
अरे नाही नाही, लगेच जाईल, चलो.
मी दुकानातच गेलो पाहायला, दुकानातच गेलो पाहायला, इकडे कुठे गेले मग? डॉक्टर तिकडे आले होते. नाही बरं आहे का? येणारच ना. बरोबर नाही, कालच सांगितलं तुम्हाला.
पाटील या. सर या. शेख सर. चव्हाण सर कुठे? चव्हाण पाटील इकडे. पप्पू या. कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा डाळे.
आलो आलो आलो. हॅलो.
चव्हाण सर कुठे?
चव्हाण सर माग आहे का?
हा. हा. उद्या मामा.
माझं थोडं इकडं पुढं लाईव्ह चालू आहे.
मागा कमी पडते.
हा. हॅलो.
तुम्ही आतून जा, खालून आतमध्ये जा.
हा.
पाटील या.
रोज.
अनिल, अनिल पवार. अहो अनिल, चला या या. कृष्णा परदेशी.
सागर एवढे.
ए संदीप, तू इकडून ये. कृष्णा, अंकुश पुढे ये. पुढे ये ना. यस. अनिल, तू पुढून ये इथं. हा, ये ना.
नाही ना.
खालून ये. हा, यस. पुढे ये. याच्या रमण शेठ हात लावा. तुमचा हात असल्याशिवाय उपक्रम सक्सेस होत नाही. ओके, घ्या. घ्या. इथली माहिती घ्या.
मी देतो.
2 मिनिटात माहिती संपेल, मग आपण तिकडे जाऊ लगेच. लगेच तिकडे जायचं पूजनाला. कल्लू, लगेच तिकडे जायचं. हा आपला दवाखाना जो आहे हा 2 वाजल्यापासून चालू असतो आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कष्टकरी लोकांना उपचार मिळावेत. PHC बंद होते आपली 1 वाजता. 1 नंतरच्या काळात परत दुसऱ्या दिवशी 1 वाजता जे चालू होतं, त्याच्याऐवजी इथं हॅलो चल ना लवकर ये इथं दवाखान्यात. नंदू कोरेकरचा रक्त घेऊ आपण, लगेच येऊन जाईल. तर इथं मग तो उपचार इथं दिला जातो. इथं डॉक्टर असतात, त्या ठिकाणी लॅब आहे, तिथं मेडिकल स्टोअर आहे आणि मग इथून सगळे उपचार घेऊन आणि ते लॅबचं काम करून मग ते पेशंटला उपचार घेऊन घरी जाता येतं. आणि काही विशेष असेल, सिरियस असेल तर हे RH ला पुढं रेफर करतात. मग आता याचं आणि सर असतात PSC ला, तर PSCचं आपलं क्लब केलंय ऍक्च्युअली. आणि नशीब असं आपलं, आपण योजना चर्चा केली आणि PSCचे अधिकारी आपल्याला नोडल ऑफिसर म्हणून त्याची हे झाले, कार्यरत झाले. म्हणजे नेवासा शहराचा जो आरोग्याचा अनुशेष आहे हा भरून काढण्यासाठी ही जबाबदारी नोडल ऑफिसर म्हणून आपल्या MO वर पडली PSCच्या. तो एक चांगला योग झाला जेणेकरून आपल्या लोकांना यांनीच ते सहकार्य करायचं आणि त्यात आपला उपक्रम आला, म्हणून ते दोन्ही क्लब झाले आणि आपल्याला उपक्रम मिळाला. यामध्ये कुठलीही आपण आर्थिक तरतूद केलेली नाही, जे आहे तेच चालू केलं. म्हणून मी तुम्हाला काय म्हणलं की संत रोहिदास महाराजांनी जे सांगितलंय, जे आहे त्याच्यातच आपण समाधान मानलं पाहिजे आणि त्यातूनच लोकांचा भलं केलं पाहिजे. तर तो उपक्रम आपला तंतोतंत या ठिकाणी लागू होतोय आणि म्हणून आपण आता दरवेळेला याचा आढावा घेणार आणि याचा प्रचार म्हणजे याची आठवण ज्येष्ठ नागरिकांना व्हावी म्हणून आपण घंटागाडीवर सुद्धा ही कॅसेट वाजवणार जी तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने आपण हा उपक्रम चालू करतो. आता नंदू कोरेकर येतोय, त्याचं ब्लड घेताना आपण एक फोटो काढूया आणि लगेच तिकडं आपल्या समोरच्या उपक्रमाला जाऊ. ठीक आहे, निघा. तो त्याला बोलव, एकच मिनिटात येतो. ब्लड घ्यायला आहे ना कोणी सर?
आहे आहे.
बोला त्यांना, लगेच इथं ब्लड घेऊ सगळ्यांसमोर.
विशाल.
आणि हा पायलट प्रोजेक्ट ठरेल, म्हणजे PSC पण सगळीकडे आहे, आपले दवाखाने पण सगळीकडे आहे, पण असं क्लब महाराष्ट्रात कुठंच नाही केलं.